मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा समारोप मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. विद्यार्थ्यांना मराठी भाषा व महाराष्ट्रीयन ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडावं, त्यांच्या सामान्य ज्ञानात भर पडावी, अभ्यास व्हावा या उदात्त हेतूने या पंधरवाड्यातील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. समारोप कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ शिक्षिका प्रमिला शिंदे यांनी पहाटेची रम्य गीते, तुळशीच्या व जात्याच्या ओव्या अतिशय सुरेल आवाजात गायन केल्या. यावेळी विविध महाराष्ट्रीयन ग्रामीण संस्कृतीचं दर्शन विद्यार्थ्यांनी घडवले. यामध्ये कुमारी दिव्या काकड हिने तुळशी पूजन, नीलकनाथ राजपूत यांनी वासुदेवाची वेशभूषा सादर केली, सोहम भुसारे यांनी पिंगुळ गीत सादर केलं, तनुष्का शर्मा व तनिष्का म्हैसदुने यांनी गवताची पेंढी वाहणाऱ्या स्त्रिया, समीक्षा दिघे, स्नेहल गडदे यांनी जात्यावर दळण दळणाऱ्या स्त्रियांची भूमिका पार पाडली. संस्कृती बुणगे हिने चुलीवर भाकरी तयार केली. नूतन चव्हाण, मृणाली कुमावत, आस्था चित्ते यांनी नदीवर पाणी भरणाऱ्या स्त्रिया, प्रणव गोंदवले, दर्शन लाहमगे यांनी कावड घेऊन जाणारे, अंकिता काकड हिने धान्य पाखडणारी स्त्री यांची भूमिका पार पाडली. यश घोले, साहिल पठाण, ओम बोडके यांनी शेकोटी करणारे, प्रेम हिरेकर यांनी पुजाऱ्याची भूमिका, ओवी गोसावी, श्रेया उगले, देवयानी खैरनार यांनी पारंपरिक खेळ खेळणाऱ्या मुली, हर्षदा आव्हाड, कीर्ती अहिरे, रुद्र हिरेकर यांनी ग्रामीण भागातील आजी आजोबांची भूमिका साकारली. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी विविध भूमिका साकारून आपल्या महाराष्ट्रीयन ग्रामीण संस्कृतीचं अतिशय सुंदर असं दर्शन घडवलं. प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांच्या शुभ हस्ते ग्रंथपूजन तसेच विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं पूजन झालं. पालखी काढण्यात आली. तसंच ग्रंथ दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी वारकरी व महाराष्ट्रीयन वेशभूषा सादर केली. डोक्यावर तुळस, टाळ मृदुंग घेऊन हरिनामाचा जयघोष करत सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले होते. सर्वांनी पालखी घेऊन ग्रंथ दिंडी शालेय परिसरात काढली. कुमारी श्रुती पवार हिने अतिशय सुंदर असं काल्याचं कीर्तन करून या कार्यक्रमाची सांगता केली. प्राचार्य संजय डेरले यांनी सहभागी विद्यार्थ्यांना पाचशे एक रुपयांचं बक्षीस प्रदान केलं. मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा कार्यक्रम दिनांक एक ते पंधरा जानेवारी या दरम्यान साजरा केला जातो. अतिशय सुंदर असं मराठी भाषेच्या संदर्भातील महाराष्ट्रीयन संस्कृतीवर आधारित विविध कार्यक्रम यावेळी पार पडले. या सर्व कार्यक्रमातील सहभागी विद्यार्थ्यांना सांस्कृतिक समिती प्रमुख वैशाली देवरे, मराठी भाषा विभाग प्रमुख सुनीता उशीर, ज्येष्ठ शिक्षिका भाग्यशाली जाधव, संगीता मापारी, कविता ठाकरे, प्रमिला शिंदे, ज्योती काळोगे, भास्कर भोर, शिवनाथ हुजरे, अनिता जाधव, बिजवला कदम, वर्षा पाटील, अश्विनी वडखुले, मनीषा पाटील, योगिता कापडणीस, पूनम पाटील, शीतल गंगापुत्र, सारिका पांगरकर, योगिता रोडे, योगिता मोगल, योगिता कासार, पल्लवी पगार, अर्चना दिघे, सुजाता हंडगे, सुनीता घोटेकर, अनुपमा पवार, चैताली मोगल, सोनल घडवचे, सायली मोरे, सर्व मराठी विषय शिक्षकांचं संगीत शिक्षक तुकाराम तांबे, ग्रंथपाल सुभाष कोल्हे, कला शिक्षक सोमेश्वर मुळाने, सुधीर तांबे तसेच सर्व शालेय परिवाराचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast news साठी दीपक अंफोरे, मखमलाबाद, नाशिक.